नमस्कार, मी आकांक्षा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल आकांक्षा किचन अँड किड्समध्ये. आज आपण अगदी झटपट म्हणजेच फक्त दोन साहित्यामध्ये तयार होणारी अगदी सुंदर आणि चविष्ट अशी मिठाई बनवणार आहोत. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. आधी आपण रबडी तयार करून घेऊया. त्याच्यासाठी इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे आणि त्याला छान असं उकळवून घ्यायचं आहे आपल्याला. रबडीला घट्टपणा येण्यासाठी इथे मी चार चमचे मिल्क पावडर वापरलेले आहे आणि त्यानंतर थोडंसं केसर वापरलेलं आहे रंगासाठी. तुमच्याकडे केसर नसेल तुम्ही फूड कलर वापरू शकता. इथे मी दोन ब्रेड वापरलेले आहेत. तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर जास्त वापरले तरी चालणार आहेत. इथे मी त्रिकोणी आकारात कापून घेतलेला आहे. छान असा शेपही छान दिसतो. आपल्याला अगदी तांबूस रंगावर ब्रेड तळून घ्यायचे आहेत. इथे मी तुपाचा वापर केलेला आहे. तुम्ही तेलातसुद्धा अगदी छान तळू शकता. अगदी मस्तच असा कलर आलेला आहे आणि कुरकुरीतपणाही तेवढाच आलेला आहे. आता आपली रबडीसुद्धा तयार आहे. बघा किती मस्तच कलरही छान आलेला आहे. अगदी दाणेदार आणि इतकीच घट्ट रबडी आपल्याला हवी आहे. आता आपण सर्व करायला घेऊया. जेव्हा तुम्ही खायला देणार असाल तेव्हाच हे ब्रेडवर सर्व करा, नाहीतर ब्रेड नरम पडतात. त्याच्यासाठी इथे मी छान मस्त अशी रबडी आणि ड्रायफ्रूट्सने सजवलेलं आहे. कशी वाटली आजची माझी रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.